तर Wankhede Stadiumला यंदा 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि यानिमित्त वानखेडेमध्ये एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्याला विशेष उपस्थिती होती. शिवसेना नेते Aaditya Thackeay हे हजेरी लावणार आहेत. Aaditya ठाकरेंनी या निमित्तानं वानखेडे स्टेडियमच्या आठवणी देखील सांगितल्या.
मुंबईकर जर तुम्ही असाल तर वानखेडेला भेट तुम्ही चुकवू शकत नाही. मुंबईकर होण्यासाठी जसं पुलंनी त्यावेळी सांगितलं होतं की तुम्हाला मुंबईकर व्हायचंय, पुणेकर व्हायचंय की नागपूरकर व्हायचं, त्यांचं ते एक ते हे होतं. तसं आधुनिक काळात जर मुंबईकर व्हायचं असेल तर वानखेडेने तुमचं नातं हे असायलाच लागतं. खास करून जर तुम्ही क्रिकेटर असाल, तुम्ही क्रिकेट खेळला असाल. आणि आज जो कार्यक्रम आहे, आपले जे ग्राउंड्समन आहेत, जे आत्तापर्यंत नुसतं ग्राउंड नाही तर प्लेअर घडवत आलेले आहेत, त्यांचा जेव्हा सत्काराचा दिवस असेल तेव्हा मी बोललो खास करून मी येईनच, कारण आज हा सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम आहे. मला वाटतं 50 वर्ष या मैदानाने अनेक चढउतार पाहिलेले आहेत, अनेक आपले ट्रॉफीज पाहिलेले आहेत, अनेक मोठे मोठे खेळाडू इथे येऊन पाहिलेले आहेत. पण ते यशस्वी करण्याच्या मागे अर्थात एपेक्स कमिटी असते, आपले सगळे लोक MCAचे असतातच.